नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात जास्त दर मिळत आहेत. जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अमरावती बाजार समिती 5676 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6850, सर्वसाधारण 7065 तर कमाल 7280 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगणघाट बाजार समिती 2991 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 5800, सर्वसाधारण 6900 तर कमाल 7535 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती 2159 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6150, सर्वसाधारण 7820 तर कमाल 7955 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा बाजार समिती 1600 क्विंटलची आवक, किमान दर 6500, सर्वसाधारण 7050 तर कमाल 7320 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ बाजार समिती 377 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6600, सर्वसाधारण 6967 तर कमाल 7335 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती 296 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6600, सर्वसाधारण 7150 तर कमाल 7286 रुपये प्रति क्विंटल. चिखली बाजार समिती 324 क्विंटलची आवक, प्रतलाल, किमान दर 6400, सर्वसाधारण 6895 तर कमाल 7390 रुपये प्रति क्विंटल. पाचोरा बाजार समिती प्रतलाल 280 क्विंटलची आवक, किमान दर 6215, सर्वसाधारण 6411 तर कमाल 6735. चोपडा बाजार समिती प्रतलाल 200 क्विंटलची आवक, किमान दर 6001, सर्वसाधारण 6150 तर कमाल 6942 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्या आजचे तूर बाजारभाव व असा ह्या आजचा व्हिडिओ. रोजचे बाजारभाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.